श्रेय लाटण्यासाठी घाईत पहिलं लेन उघडलं. कोस्टल रोड गळतीवरून आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. मुंबईत पावसाला सुरुवात होण्यापूर्वीच कोस्टल रोडला गळती सुरू झाली आहे. 2 महिन्यापूर्वीच कोस्टल रोड मुंबईकरांच्या सेवेत उघडण्यात आला होता. अवघ्या 2 महिन्यात कोस्टल रोडची ही अवस्था झाली, त्यावरून आदित्य ठाकरेंनी राज्य सरकारला धारेवर धरलंय. मविआचे सरकार कायम राहिले असते तर मुंबई कोस्टल रोड डिसेंबर 2023पर्यंत पूर्णपणे तयारच झालेला असता, तसंच नागरिकांसाठी खुला झाला असता. पण भ्रष्ट राजवटीने आमचं सरकार पाडल्यानंतर त्या कामाचा वेग मुद्दाम कमी केला आणि खर्च वाढवण्याचं काम केल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली. कोस्टल रोड गळतीवरून टीका करताना आदित्य ठाकरे म्हणाले, फेब्रुवारीमध्ये अनेक वेळा उद्घाटनाच्या तारखा बदलल्या, त्यावेळेस मी ते निदर्शनास आणलं होतं. उद्घाटन फक्त एका लेनसाठी सुरू होतं, परंतु शेवटी आम्ही केलेल्या कामाचं श्रेय लाटण्यासाठी निवडणुकीपूर्वी घाईघाईत एक लेन उघडण्यात आल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली. कोस्टल रोड गळती प्रकरणावरून आदित्य ठाकरेंनी BMCला प्रश्न केला आहे. संपूर्ण कोस्टल रोड सुरू करण्यासाठी नवनवीन टाईमलाईन देण्यात येत आहेत. आधी मार्च, नंतर एप्रिल, नंतर मे पर्यंत संपूर्ण रस्ता खुला केला जाईल असं जवळपास जून आलं आहे, तरीही कोस्टल रोड सुरू झालेला नाही आहे. नागरिकांना कोस्टल रोड उघडण्याच्या अंतिम तारखेबद्दल अधिकृत कोण अपडेट देईल का, असा प्रश्न आदित्य ठाकरेंनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.